पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत आणि पाकिस्तान हे दोन स्वतंत्र देश झाले, पण जम्मू काश्मीर राज्याने त्यावेळी कोणत्याही देशात विलीन होण्याचा निर्णय घेतला नव्हता. ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये पाकिस्तानकडून आलेल्या पठाण दरोडेखोरांनी काश्मीरवर हल्ला केला. त्यावेळी जम्मू काश्मीरचे राजा महाराजा हरिसिंग यांनी भारताकडे मदतीची मागणी केली. भारताने मदत करण्याआधी ॲक्सेशन म्हणजेच भारताशी विलिनीकरणाचं करारपत्र म्हणजेच इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन साईन करण्याची अट ठेवली. करार झाल्यावर भारतीय सैन्यांना काश्मीरमध्ये प्रवेश केला आणि पाकिस्तान समर्थक सैन्याशी लढाई सुरू झाली. हे युद्ध एकोणीसशे सत्तेचाळीसच्या शेवटी ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत चाललं. संयुक्त राष्ट्रसंघाने हस्तक्षेप केला तेव्हा दोन्ही सैन्य जिथं थांबले तिथून आखली गेली एक रेषा. सुरुवातीला हिला Ceasefire Line म्हटलं गेलं आणि मग एकोणीसशे बहात्तरच्या शिमला करारानंतर तिला मिळालं नवं नाव, Line of Control. LOC ची लांबी सुमारे सातशे चाळीस किलोमीटर आहे. ती जम्मू काश्मीरला आणि पाकिस्तानच्या ताब्यातील पीओकेला वेगळं करते. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.